रक्तदान शिबिरामध्ये एकशे दोन जणांचे रक्तदान कामशेत सह्याद्री प्रतिष्ठान मावळ व पुणे पिंपरी चिंचवड ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये एकशे दोन रक्तदानी स्वच्छने रक्तदान केले तर एकशे सत्तर रक्तदानची रक्त तपासणी करण्यात आली रविवारी कामशेत येथे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले रक्तदान शिबिराला प्रमुख पाहुणे उद्घाटन म्हणून कामशेत शहरातील डॉक्टर उपस्थित होते तसेच कामशेत ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांनी रक्तदान शिबिराचे भेट घेत दिली कामशेतमधील डॉक्टरांनी व ग्रामस्थांनी उपक्रमाबद्दल आयोजकांचे कौतुक करून असे समाजोपयोगी उप उपक्रम नेहमी राबावेत असे मत व्यक्त केले सह्याद्रीचे दुर्गसेवक कैराज बडशेटावर यांच्या स स्मरणार्थ मागील चार वर्षापासून सह्याद्री प्रतिष्ठान मावळ यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित केले जाते या रक्तदान शिबिराद्वारे रक्तदानच्या किंवा कुटुंबियांना भविष्यात रक्ताची गरज भासल्यास मोफत रक्त पुरवले जाते या शिबिरासाठी मावळ तालुक्यातील सर्व दुर्गसेवक उपस्थित होते सह्याद्री तसेच विद्यार्थी अकादमी मावळ यांसकडून सह्याद्रीचे दुर्गसेवक राज बलेशेटावर यांच्या पुणे दिनानिमित्त महर्षी कर्वे शाहीत पाट्या व वा खाऊ वाटप करण्यात आले अजिंक्य सोबत प्रतिनिधी विक्रम सोनपेटकर वारजे पुणे